श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 21 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्या राशीला काय सांगतोय? आरोग्य, करिअर, आर्थिक आणि प्रेम या सर्व बाबतीत कोणते बदल दिसून येतील? आज नशिबाची साथ मिळेल की प्रयत्नांची कसोटी लागेल? आजचा दिवस तुमच्यासाठी कोणते नवीन संकेत घेऊन आला आहे? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, काही नवीन गोष्टी शिकण्याचा योग आहे. मानसिक दडपण वाढेल. भौतिक सुखाला फार महत्त्व राहणार नाही. मित्रांची बाजू जाणून घ्याल. घरातील प्रलंबित कामे पूर्ण होतील. दिवसाची सुरुवात प्रसन्नतेत होईल. योजनाबद्ध कामे करावीत. सहकारी तुम्हाला मदत करतील. वरिष्ठांच्या होकारात होकार मिसळावा लागेल. वृषभ, घरात सजावटीची कामे कराल. जबाबदारीची जाणीव ठेवून वागावे. कौटुंबिक वातावरण चांगले राहील. जवळच्या व्यक्ती भेटतील. भावंडांकडून चांगली बातमी मिळेल. जवळचा फेरफटका माराल. सामाजिक प्रतिष्ठा जपावी. धाडस व पराक्रम वाढेल. मनातील वाईट गोष्टींचा निचरा करा. सकारात्मक दृष्टिकोन बाळगावा. मिथुन, परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करा. आत्मविश्वास सोडून चालणार नाही. वाचनाची आवड जोपासता येईल. प्रवासाची हौस भागवता येईल. जवळच्या लोकांचे आनंदात आनंद मानाल. कल्पनाशक्ती चांगली लाभेल. इतरांचे मनापासून कौतुक कराल. उत्तम व्यावसायिक लाभ मिळेल. घरगुती कामे वेळेत पूर्ण होतील. कर्क, दिवस समाधानात जाईल. आवडत्या वस्तू खरेदी केल्या जातील. उत्तम वाहन सौख्य लाभेल. नवीन गोष्टीत अधिक रुची वाढेल. आर्थिक बाजू सुधारेल. जोडीदाराचा हट्ट पुरवावा लागेल. विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. आळस बाजूला सारून कामे करावीत. मित्रपरिवार गोळा कराल. सिंह, निसर्ग सौंदर्यात रमून जाल. छंद जोपासायला अधिक वेळ मिळेल. गैरसमज होणार नाहीत याची दक्षता घ्या. सरकारी कामे पुढे सरकतील. जुन्या मित्रांची भेट होईल. प्रकृतीची हेळसांड करू नका. नातेवाईक मदतीला उभे राहतील. आपले मत इतरांना नीट समजावून सांगावे. हाताखालील लोकांकडून चांगले सहकार्य मिळेल.
कन्या, लोकोपवादाकडे अधिक लक्ष देऊ नका. उष्णतेचे विकार संभवतात. मित्रांशी वाद टाळावेत. संपर्कातील लोकांशी घनिष्ठ संबंध निर्माण होतील. चार चौघात तुमची वाहवा केली जाईल. जोडीदार तुमच्यावर खुश असेल. एकमेकांची बाजू समजून घ्याल. भागीदारीत एकोप्याने कामे कराल. प्रवासात क्षुल्लक अडचण येऊ शकते. तूळ, वैवाहिक सौख्य वाढीस लागेल. सांपत्तिक दर्जा सुधारेल. पैज जिंकता येईल. कमी श्रमातून पैसे कमवाल. मनाच्या चंचलतेला आवर घालावी. वरिष्ठांची कौतुकाची थाप पाठीवर पडेल. एकसूत्री विचार करू नका. कामे वेळेत पार पडतील. मुलांचे स्वतंत्र विचार समजून घ्यावेत. काही महत्त्वाच्या कामांना खीळ बसू शकते. वृश्चिक, तुमच्या घरात शांतता राहील. जमिनीच्या व्यवहारातून लाभ संभवतो. धार्मिक स्थळांना भेट द्याल. स्वतःच्या फायद्याचा आधी विचार कराल. कलेला पोषक वातावरण मिळेल. मैदानी खेळाची आवड जोपासाल. सजावटीवर अधिक भर द्याल. बोलण्यातून इतरांची मने जिंकून घ्याल. तुमच्यातील कलागुण इतरांच्या नजरेत येतील. धनु, चार चौघात कौतुक होईल. घरात टापटीप ठेवाल. मन उत्साही राहील. वेळेचे महत्त्व लक्षात घ्यावे लागेल. कामातील लाभाकडे दुर्लक्ष नको. कामानिमित्त दिवसभर बाहेर राहाल. मनातील जुनी इच्छा पूर्ण होईल. जवळचा प्रवास घडेल. व्यवसायातून आर्थिक लाभ संभवतो. कामात स्त्रियांची मदत मिळेल. क्षणिक आनंदावर समाधान मानावे लागेल. मकर, कामाचा ताण जाणवू शकतो. विचारात योग्य प्रकारे स्पष्टता ठेवावी. काही गोष्टी लपविण्याकडे कल राहील. इच्छेविरुद्ध काही गोष्टी कराव्या लागू शकतात. मनातील चुकीच्या कल्पना काढून टाकाव्यात. सर्व गोष्टींकडे आनंदी दृष्टिकोनातून पाहाल. जोडीदाराची बाजू समजून घ्यावी. खूप दिवसांपासूनची हौस भागवता येईल. कुंभ, घरगुती वातावरण चांगले राहील. लोक तुमच्या व्यक्तिमत्वाकडे आकर्षित होतील. नवीन मित्र जोडले जातील. वैवाहिक सौख्याकडे लक्ष द्यावे. वस्तू खरेदी कराल. सामाजिक कामात मदत मिळेल. योग्य ठिकाणी गुंतवणूक करता येईल. जोडीदाराचे प्रेम मिळेल. ओळखीच्या लोकांकडून मदत मिळेल.
मीन, प्रत्येक गोष्टीचा रसास्वाद घ्याल. मधुर वाणीने सर्वांना जिंकून घ्यावे. परदेशातील आप्तांकडून शुभवार्ता मिळेल. जवळच्या मित्रांची नाराजी दूर करावी लागेल. दूरच्या प्रवासाचे बेत आखाल. कामातून मनाजोगे समाधान मिळेल. मुलांच्या आनंदात सहभागी व्हाल. नवीन बदल करण्याचा विचार कराल. आळस झटकून कामाला लागावे. बौद्धिक चर्चेत सहभाग घ्याल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.